मिरजेत मातंग समाजाच्या वतीने येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आलाय. याबाबत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या वतीने रविवारी मिरजेत मातंग समाजाची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा म्हणून अनेक वर्षापासूनची मागणी आहे. सांगली जिल्ह्याचे खासदार संजय काका पाटील यांनी आज अखेर मातंग समाजाच्या मागणीबाबत संसदेमध्ये आवाज काढला नाही. त्यामुळे याबाबत मातंग समाजात जनजागृती करून लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. आचारसंहिता लागू होण्याच्या आत जर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर न केल्यास सांगली जिल्ह्यामधून मातंग समाजाला जागृत करून आम्ही मातंग समाजाचा बहिष्कार या मतदानावर टाकण्याचा इशारा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान व समस्त मातंग समाजाच्या वतीने भीमराव बेंगलोरे यांनी दिलाय. यावेळी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान असंघटित कामगार आघाडी महाराष्ट्र राज्याची पहिली शाखा मिरज येथे प्रारंभ करण्यात आलाय. यावेळी समस्त सांगली जिल्ह्यातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समाजातील मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते.
क्रांतिकारी जय लहूजी, जय भीम, जय अण्णाभाऊ साठे. तर आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य असंघटित कामगार आघाडीची पहिली शाखा हे मिरज येथील लक्ष्मीनगर गल्ली नंबर दोन या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. तर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या वतीनं या दोन दिवसामध्ये सांगली जिल्ह्याचे खासदार यांची भेट घेणार आहोत. तर या भेटीच्या मागचं धोरण असं असणार आहे की या खासदारांनी या सांगली जिल्ह्याचे सुपुत्र साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावं म्हणून या संसदेमध्ये आज तक किती वेळा प्रयत्न केले आणि त्यांनी कितीदा आवाज उठवलेला आहे या संसदेमध्ये, याचा जाब विचारण्यासाठी समस्त मातंग समाजाच्या वतीनं आणि प्रथमतः खासदारांची भेट घेऊन त्यांना निवेदन देणार आहोत की या आचारसंहिता लागू होण्याच्या आत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न जाहीर करा, अन्यथा या येणाऱ्या लोकसभा निवडणुकीला जागोजागी ज्या ज्या ठिकाणी मातंग समाज असेल त्या ठिकाणी जाऊन मातंग समाजाला जागृत करून चिंतन बैठका घेऊन आम्ही या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा आज आमचा मानस आहे. तर हा मानस कुठं जर शंभर टक्के कृतीमध्ये उतरू नये यासाठी खासदारांनी प्रथमतः साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न जाहीर करावा, अन्यथा निवडणुकीच्या काळामध्ये त्यांना मातंग समाजाच्या मताचा जो घट होईल त्याचा परिणाम त्यांना भोगावा लागेल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.